हॅलो फ्रेंड्स, kitchen Queen रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इडली बनवूया. अगदी मऊ लुसलुशीत अशी इडली, कापसापेक्षाही मऊसूत. तसं पाहायला गेलं तर साऊथ इंडियन जे काही नाश्त्याचे प्रकार आहेत ते सर्वांनाच आवडतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी इडली. इडलीसोबत मग खोबऱ्याची चटणी असो किंवा सांबार असो, सगळ्यांनाच आवडणारी अशी इडली मऊ लुसलुशीत झाली तर ती प्रत्येकाला खावीशी वाटते. थंडीच्या दिवसात इडलीचं जे पीठ आहे ते फुलून येण्यासाठी वेळ लागतो. मग कधी कधी काय होतं, इडल्या फुलतच नाहीत किंवा हलक्या फुलक्या अशा होत नाहीत किंवा इडली थंड झाल्यानंतर कडक होते. इडली तुम्ही रेशनच्या तांदळाची किंवा कोणताही जुना तांदूळ घेऊन बनवू शकता. इडलीसाठी कोणताही नवीन जर तांदूळ वापरला तर इडल्या फुलत नाहीत किंवा अशा मऊ लुसलुशीत होत नाहीत. त्यामुळे तांदूळ कोणताही जरी घेतला तरी तो जुना तांदूळ असावा. इथे मी 3 वाटी तांदूळ घेणार आहे. 3 वाटी तांदूळ जर असतील तर 1 वाटी उडीद डाळ वापरणार आहे. 3 वाटी तांदूळ असतील तर 1 वाटी उडीद डाळ घ्यायची आहे आणि हे 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर 5 ते 6 तासासाठी हे आपल्याला भिजत ठेवायचं आहे. डाळ तांदूळ मी एकत्रित भिजत ठेवलेले आहेत. तुम्ही सेपरेट ही उडीद डाळ आणि तांदूळ सेपरेट भिजवून नंतर त्याचं वाटण करू शकता, परंतु मी सर्व एकत्रितच भिजत ठेवलेलं आहे. 6 ते 7 तासासाठी भिजत ठेवलं तरी पुरेसं आहे. 6 ते 7 तास झालेले आहे. त्यातील पाणी काढायचं किंवा त्यातील डाळ तांदूळ आहे हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं घालून थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. इडलीसाठी लागणारं पीठ ज्यावेळी आपण बनवतो त्यावेळी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण दळून घेतो, त्यावेळी थोडंसं जाडसर घ्यायचं, म्हणजे रवा असं आपल्याला ते वाटण करून घ्यायचं आहे. आणि जास्त पाणी सुरुवातीलाच घालायचं नाही, कारण इडलीसाठी ज्यावेळी बॅटर बनवतो त्यावेळी थोडंसं घट्टसरच पीठ असतं. गरज वाटली तर त्यामध्ये नंतर आपण सकाळी पाणी घालू शकतो. थोडंसं जाडसरच वाटून घेतलेलं आहे. डोशासाठी ज्यावेळी पीठ आपण वाटून घेतो त्यावेळी थोडंसं बारीक वाटून घ्यायचं आणि इडलीसाठी थोडंसं रवाळ जाडसर वाटून घ्यायचं. चमच्याने सर्व एकत्रित मिक्स करून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला 9 ते 10 तासासाठी हे साईडला ठेवायचं आहे. थंडीचे दिवस असतील तर थोडंसं उबदार ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. इडलीसाठी जेवढं गरजेचं होतं तेवढं डाळ आणि तांदूळ वाटून घेतलेले आहेत आणि राहिलेले जे डाळ तांदूळ आहेत त्याचं मी डोशासाठी थोडंसं बारीक दळून घेणार आहे. 8 ते 9 तास झालेले आहेत आणि पीठ तुम्ही इथे पाहू शकता छान असं फुलून आलेलं आहे. तुम्हाला सकाळी लवकर जर इडल्या बनवायच्या असतील तर थोडंसं कुकरमध्येही भांडं ठेवलं किंवा एखाद्या डब्यामध्ये ठेवलं, सुती कपडा गुंडाळून ठेवलं तर पीठ फुलून येण्यासाठी कमी वेळामध्ये ते पीठ फुलून येतं. ज्या भांड्यात तुम्ही इडल्या बनवणार आहे त्या भांड्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि इडलीचे जे प्लेट आहेत त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे इडल्या काढताना या प्लेटला चिटकत नाहीत.
बॅटर पण फुलून आलेलं आहे आणि ज्यावेळी इडल्या बनवायच्या आहेत त्यावेळी बॅटरमध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. गरज वाटली तर तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता, परंतु पाणी घालण्याची गरज लागलेली नाही. चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडंसं आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. त्यामध्ये जर पाणी घातलं आणि पीठ थोडंसं पातळ जर झालं तर इडल्या काय होतात की जास्त फुलून येत नाहीत. हलक्या फुलक्या जर इडल्या हव्या असतील तर अशी कन्सिस्टन्सी आपल्याला पिठाची ठेवायची आहे. एखादी पळी किंवा चमच्याच्या साहाय्याने त्यामध्ये बॅटर घालायचं आहे. मग लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही इडल्या बनवू शकता. इडली एकसारखी गोलाकार हवी असेल तर जास्त बॅटर त्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं नाही. इडली पात्रामध्ये जर तुम्ही बनवणार असेल तर तुम्ही इडली पात्रामध्ये बनवून घेऊ शकता. माझ्याकडे मी अशा प्लेट घेतलेल्या आहेत. मग या प्लेट ज्या आहेत त्या कुकरमध्ये किंवा एका पातेल्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक जाळी पण घातलेली आहे आणि हे स्टँड त्यावरती आपल्याला ठेवायचं आहे आणि साधारणतः 25 मिनिटं तरी आपल्याला इडल्या वाफवण्यासाठी वेळ लागणार आहे. तेवढा वेळ आपल्याला त्या इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. इडलीसाठी मिळणारं हे जे स्टँड आहे ते मला वापरायला सोपं वाटतं. मग कुकरमध्ये पातेल्यामध्ये जरी ठेवलं तरी इडल्या सहजरित्या 25 मिनिटांमध्ये वाफवता येतात. तुमच्याकडे इडलीचं भांडं असेल तर त्यामध्ये तुम्ही बनवू शकता. प्लेट भरून झालेले आहेत, पाणी गरम झालेलं आहे. स्टँड आपल्याला पातेल्यात ठेवायचं आहे. झाकण ठेवून साधारणतः 25 मिनिटांसाठी आपल्याला वाफ द्यायची आहे. 25 मिनिटं झालेली आहेत आणि इडली आपल्या छान अशा शिजलेल्या आहेत. प्लेट साईडला काढलेली आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचे आहेत, नंतर आपल्याला इडल्या काढून घ्यायच्या आहेत. थोडंसं थंड झाल्यानंतर इडल्या पटकन आपल्याला साईडला करता येतात, चिटकत नाहीत. गरम आहे तोपर्यंत जर काढलं तर तुटण्याची शक्यता असते. मग थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि नंतर त्यातील इडल्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तेल लावलेलं आहे त्यामुळे इडल्या चिटकत नाहीत, पटकन काढताही येतात. थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. नंतर त्यातील प्लेटमधील इडली आपल्याला साईडला काढून घ्यायची आहे. मग तुम्ही खोबऱ्याची चटणी असो किंवा तुम्ही शेंगदाण्याची चटणी जरी असेल त्यासोबत किंवा सांबार बनवलं असेल तर त्यासोबत खाऊ शकता. मी इडलीसोबत खाण्यासाठी सांबार बनवलेला आहे आणि इडलीसोबत जर सांबार असेल तर पोटभरीचा नाश्ताही होऊन जातो. तुम्ही इथे पाहू शकता इडली अगदी मऊसूत अशी झालेली आहे, मऊ लुसलुशीत अशी इडली. डाळ तांदूळ याचं प्रमाण घेत असताना अचूक प्रमाण घ्या आणि त्याचं वाटण करत असताना थोडासा रवा जर जाडसर वाटून घेतलं तर बनवलेल्या इडल्या हलक्या फुलक्या होतात, मऊसूत होतात. तुमची बनवण्याची पद्धत कशी आहे तेही मला कमेंट करून सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.